Gracias. गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा आज जे गणेशोत्सव ज्याच्या जन्म पुण्या येथे सार्वजनिक गणपती ज्याच्या सुरुवात पुण्यापासून झालेली आहे आणि त्याच्या याच्यामध्ये इथे येऊन आज ठिकठिकाणी दगडू शेठ महाराजच्या कस कसबा गणपती महाराज यांच्या सगळ्यांचं दर्शन घेतलं अत्यंत अत्यंत समाधान वाटलं आणि छान वाटलं परत एकदा पुण्याचे सर्व गणेश भक्तांना मनापासून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका